बैलपोळा म्हणजेच बेंदूर. आषाढ, श्रावण किंवा भाद्रपद आणि कार्तिक महिन्याच्या पौर्णिमा व अमावास्येला प्रदेशपरत्वे बैलपोळा सण साजरा केला जातो. हा सण काही भागात बेंदूर म्हणून साजरा केला जातो. आपल्यासाठी सदैव कष्ट करणारा बैल या मुक्या प्राण्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सण साजरा केला जातो. पोळ्याचे पोळ्याच्या आदल्या दिवशी खांदा मळणीचा कार्यक्रम असतो. पळसाच्या द्रोणात कडी घेऊन ती बैलाच्या खांद्यावर मळण्यात येते, तर काही ठिकाणी तेल लावले जाते, त्याला खांदमळणी असे म्हणतात. पोळ्याच्या दिवशी सकाळी बैलांना आंघोळ घातली जाते. बैलांशी निगडित वस्तू नवीन आणून बैलांवर चढवतात. शिंग लावून शिंग तासून रंग देतात. नवीन वेसण बैलाच्या नाकात घातली जाते. नवीन घंटा, घुंगूर, माळा, नवीन झूल, वेगवेगळ्या प्रकारची हिंगुळ बैलाच्या शिंगांना लावून बैलांना सुंदर रंग देण्याची प्रथा आहे. पोळ्याच्या दिवशी बैलांना आकर्षित करण्याचा प्रयत्न असतो. दिवसभर बैलांना कणकेचे गोळे, तेल, सरकी इत्यादी देऊन त्यांना आराम देण्यात येतो. संध्याकाळी सर्वप्रथम शेती अवजारांची पूजा करण्यात येते. सजवलेल्या बैलांची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात येते. बैलांना गावच्या मंदिरात नेऊन प्रसाद म्हणून गूळ, खोबरं वाटण्यात येतं. वर्षभर शेतात राबवणारा बैल पोळ्याच्या दिवशी मात्र नवरदेव असतो. मिरवणूक असलेल्या बैलाचे ओवाळून स्वागत केले जाते. या दिवशी बैलाचे लग्न लावतात. बैलाचे लग्न लावताना चार चाहूर चाहूर चांगभला, पाऊस आला घरला चला असे म्हणतात. त्याला पुरणाच्या पोळीचा नैवेद्य दाखवला जातो. बैलांना ठोंबारा व पुरणपोळी खायला देतात. ठोंबरा व पुरणपोळी खायला देतात. ज्याचेकडे शेती व बैल नाहीत ते बैलाच्या बैलाची मातीची प्रतिमा घरी आणून तिची पूजा करतात व शेतीत राबून अन्न निर्माण करणाऱ्या या प्राण्याविषयी कृतज्ञता व्यक्त करतात. काही ठिकाणी या दिवशी बैलगाड्यांच्या शर्यती आयोजित केल्या जातात. काही ठिकाणी गावातले सगळे लोक मिरवणुकीने आपापले बैल घेऊन एकत्र जमतात आणि मग गावाच्या मुख्य पोळा गावाचा प्रमुख पोळा फोडतात. त्यानंतर प्रत्येक बैल घरी उत्सवासाठी जातात.